Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. Good news, Solapur महापालिका राज्यात पहिल्या 10 मध्ये तर Pune number 1.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
Ganesh Ramchandra Apte.
Policy research in या संस्थेमार्फत राज्यातील 29 महानगरपालिकेंचा ई गव्हर्नन्स निर्देशांक तपासण्यात आलाय. यामध्ये पुणे महापालिकेनं पहिला क्रमांक पटकावला असून सोलापूर महापालिका राज्यात 10व्या क्रमांकावर आली आहे. Mobile application, social media handle उपलब्धता, महापालिकेची वेबसाईट, सेवा तसंच पारदर्शकता या विविध मुद्द्यांचा विचार करून नोव्हेंबर ते डिसेंबर या कालावधीत पुण्यातील परशुराम महाविद्यालयाच्या अभ्यास गटानं राज्यातील महापालिकांची माहिती घेतली. 101 गुणांपैकी सोलापूर महापालिकेला 48 गुण मिळाले आहेत तर पुणे महापालिकेला 101 पैकी 83 गुण मिळालेत. पुणे महापालिका गेल्या वर्षी चौथ्या क्रमांकावर होती. सोलापूर महापालिकेच्या वेबसाईटला 53 पैकी 33 गुण देण्यात आले आहेत तर मोबाईल ॲप्लिकेशनला 45 पैकी 12 गुण देण्यात आले आहेत. समाज माध्यमांचा वापर यासाठी सोलापूर महापालिकेला 3 पैकी 3 गुण देण्यात आले. कारभारातील पारदर्शकता या मुद्द्यासाठी सोलापूर महापालिकेला 33 पैकी 12 गुण देण्यात आले असून उपलब्ध सेवा यासाठी 47 पैकी 27 गुण देण्यात आले आहेत. सोलापूर महापालिका 2023 साली 16व्या क्रमांकावर होती. त्यामुळे सोलापूर महापालिकेच्या कारभारात सुधारणा झाली आहे हे नक्की. ही सोलापूरकरांसाठी आनंदाची बाब आहे. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले म्हणाल्या, फेब्रुवारी अखेरपर्यंत उजनी सोलापूर समांतर जलवाहिनीचं काम पूर्ण होईल. तसंच सात रस्ता इथं महापालिका सुरू करत असलेला पेट्रोल पंप महिला ऑपरेट करणार. Maharashtra त गुंतवणूक आणण्यासाठी दावोस इथं गेलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेअर केले स्वित्झर्लंडमधील फोटोज. मुंबई गोवा या शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापूर सांगली या पश्चिम Maharashtra तील भागात विरोध, तर यवतमाळ जिल्ह्यात शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनासाठी एकवटले शेतकरी. राज्यातील 329 वीज उपकरण केंद्रांचे केलं जाणार खासगीकरण, टेंडर प्रसिद्ध, मात्र कर्मचारी संघटनांनी दिला आंदोलनाचा इशारा. महिला बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांचं मोठं वक्तव्य, म्हणाले खोटी माहिती देऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांचा लाभ परत घेतला जाणार.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक आणि उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे. मोबाईल 9423066909 आणि 8888966909.
दिल्लीच्या राष्ट्रपती भवनातील अमृत उद्यान 2 फेब्रुवारीपासून सर्वसामान्य नागरिकांसाठी खुलं राहणार. वाळूच्या गाड्या चालू द्या असं वक्तव्य करणाऱ्या मंत्री विखे पाटलांनी पुन्हा केली सारवासारव, म्हणाले मी गमतीनं म्हणालो. तुळजापुरात कौशल्य विद्यापीठ स्थापन होणार, आमदार राणा जगजित सिंह पाटील यांची माहिती. सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिराच्या प्रांगणात 24 ते 26 जानेवारी दरम्यान होणार अभिनव कला महोत्सव. सुमारे 300 चित्रशिल्पांचं प्रदर्शन पाहण्याची संधी. टेंभुर्णीत झालेल्या निवड चाचणीत Solapur जिल्ह्यातून माती आणि गादी विभागातून 60 मल्लांची Maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेसाठी झाली निवड.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom kitchen mart NX, निवडीला वाव योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457 माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. गरज पडल्यास सीआयडी पुन्हा कोठडी मागणार. पालकमंत्री पदावरून महायुतीत होणारं आंदोलन योग्य नाही, एकनाथ शिंदे यांनी दखल घ्यावी, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया. कोणत्याही धोरणात्मक मुद्द्यांवर बोलू नका, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादीच्या सर्व आमदार आणि मंत्र्यांना दिली तंबी. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत खोटी आणि चुकीची माहिती दिली, प्रकाश आंबेडकरांचा आरोप. मनोज जरांगे पाटील म्हणाले, संतोष देशमुख हत्या प्रकरणी फडणवीसांच्या शब्दावर मराठा समाज शांत आहे. आरोपींना जामीन देऊ नका, त्यांच्याकडून देशमुख कुटुंबियांच्या जीवाला धोका.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
काश्मीरच्या बधाल गावामध्ये रहस्यमय आजारानं 17 जणांचा मृत्यू, 3 नवीन रुग्ण आढळले, गाव कंटेनमेंट झोन घोषित. UPSC नागरी सेवा परीक्षेची अधिसूचना जारी, 979 पदांची होणार भरती, अर्जाची शेवटची तारीख 11 फेब्रुवारी. मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी तेलंगणा न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांची नियुक्ती. जय शहा ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष थॉमस बाक यांना भेटले. 2032च्या ऑलिम्पिक्समध्ये क्रिकेटचा समावेश करण्याचा प्रयत्न.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.